ठाकरे बंधूंचं निवडणूक आयुक्तांना पत्र, वाघमारेंना दाखवल्या सहा ठळक चुका, मुंबई महापालिका निवडणुकांपूर्वी दुरुस्त करा. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना सुरुवात झालेली असून येत्या दोन डिसेंबर रोजी मुंबई नगरपालिका निवडणुकांसाठी मतदान होतं आहे. त्यानंतर जानेवारी महिन्यात राज्यातील मुंबईसह सर्वच महापालिकांच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर मतदार यादीतील घोळ आणि मतदार यादीतील त्रुटी दूर करण्याची मागणी ठाकरे बंधूंनी केली आहे. मनसे प्रमुख rajthackeray यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांची भेट घेऊन त्यांना पत्र दिले आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रभागनिहाय मतदार यादी विभाजनातील गंभीर त्रुटी, गोंधळ दूर करून निष्पक्ष आणि पारदर्शक निवडणूक प्रक्रिया राबवण्यासाठी तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी त्यांनी या पत्राद्वारे केली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे नेते आमदार आदित्य ठाकरे आणि मनसेच्या बाळा नांदगावकर यांनी राज्य निवडणूक आयुक्तांची भेट घेऊन आपलं गाऱ्हाणं मांडलंय, तर राज ठाकरेंचे पत्र आयोगाला दिलंय. निवडणूक आयोगाची मतदार याद्यांमध्ये गोंधळ कायम ठेवण्याची आणि ते कधीही न निस्तरता ते गोंधळ अधिक गुंतागुंतीचे कसे होतील या बाबतीतलं जे सातत्य आहे त्यांचं अभिनंदन करावं का खेद व्यक्त करावं हेच कळत नाही. असो, पण पुन्हा एकदा निवडणूक आयोगाने मतदार यादीशी संबंधित घोळ तसाच ठेवला हे परत सिद्ध झालं. कसं ते सांगतो, असं म्हणत मतदार यादीतील घोळाची माहिती राज ठाकरेंनी आपल्या पत्रातून निवडणूक आयोगाला दिली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.